सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेला आहे, आज सुट्टी घेतलेली आहे दुपारीची. मी आलेलो आहे बकरीला चारा नेण्यासाठी शेतात. एका मित्राच्या शेतामध्ये आलेला आहे, शेतात आलेला आहे चारा नेण्यासाठी. हे बघा, हे मका आणि ऊस एका ठिकाणी पेरलेले आहे. बकरीला चारा नेण्यासाठी आलेला आहे इथे. बकरीला चारा नेण्यासाठी आलेला आहे मी शेतात. बघा मित्रांनो, किती जंगल झाडी आहे. बघा जंगल किती आहे. या रस्ता आहे, या रस्त्यानं आलेला आहे मी. जंगल झाडी चारा नेण्यासाठी आलेला आहे शेतामध्ये. तो ऊन तिरीप आहे. बघा मक्काचे आणि ऊस या पिकामध्ये बघा, खूप दूरवर यावं लागते बकरीला चारा नेण्यासाठी आणि नंतर कामाला, कारण की उद्याच्याला 14 डिसेंबर म्हणजे आमच्या मित्राच्या आईवडिलांचा वाढदिवस आहे उदगीर या ठिकाणी. सर्वांना आमंत्रित केले आहे, पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच माझी कळकळीची विनंती. प्रोग्राम उद्याचाच आहे 12:35ला. पूर्ण यूट्यूब फॅमिलीला आमंत्रित केलेले आहे उदगीर या ठिकाणी. श्रीनिवास दादा यांच्या आईवडिलांच्या वाढदिवसानिमित्त सर्व यूट्यूब फॅमिलीला आमंत्रित केलेले आहे. आम्ही पण येत आहेत, तुम्ही पण या. चला मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.